मोठ्या आनंदात उत्साहात एकमेकांचा हात धरून देवदर्शनाला निघालेले जन्माचे सोबती आंध्र प्रदेशातील घर सोडून एकमेकांच्या साथीनं हे दोघे नाशिकला पोहोचले, पण काळानं घात केला. ती त्याला नाशिकात सोडून कायमची निघून गेली आणि तो स्वतःशी विचारतो की तिचं मृत शरीर सोबत घेऊन एकटाच घरी जाऊ कसा. शिर्डीतून सायंकाळी निघालेले ते दोघे शहरातील महामार्ग बस स्थानकावर शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास बसमधून उतरले. त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी बसच्या चौकशी करता हे दोघेही त्या बसच्या समोरून ओट्यावरून जात होते. याचवेळी अचानकपणे फलाटावरून बस वेगानं स्थानकात शिरली आणि अंजली या धडकेत गंभीर जखमी होऊन गतप्राण झाली. या दुर्घटनेमुळे ती क्षणात वेगळ्या प्रवासाला निघून गेली, एकटीच. त्यांचा जीवन प्रवास अर्ध्यावरच एका अपघातानं थांबवला. या हृदयद्रावक दुर्घटनेनं सारेच हळहळले. परक्या प्रदेशात भाविक पर्यटक म्हणून आलेल्या मुप्पल्ला या युवकावर अचानकपणे दुःखाचा डोंगर कोसळला आणि तो भांबावून गेला. भिरभिरत्या नजरेनं तो जिल्हा रुग्णालयातील माणसं निहाळू लागला. मातृभाषेचा अपवाद वगळता केवळ इंग्रजी येत असल्यानं संवाद साधण्याची अडचण झाली. पत्नीच्या मृतदेहाजवळ बसून जिल्हा रुग्णालयात त्यानं रात्र काढली. पोलिसांनी मरणोत्तर पंचनाम्याची प्रक्रिया आटोपली. सकाळी महामंडळाचे कर्मचारी रुग्णालयात पोहोचले. शवविच्छेदनासह सर्व शासकीय कागदपत्रांची पूर्तता करण्यास मुपल्ला यास कर्मचारी अधिकारी यांनी मदतीचा हात दिला. रुग्णवाहिकेतून MH 15 HH 4412 दुपारी 2 वाजता सायरनच्या आवाजात त्यांचा आंध्र प्रदेशच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.